Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
उरण तालुका हा औद्योगिकदृष्ट्या संवेदनशील तालुका असून या तालुक्याला मोठा समुद्र किनारा लाभला आहे, ज्यामुळे सव्वीस 11 प्रमाणे हल्ल्याचा धोका नेहमीच आहे. यासाठी विविध सुरक्षा यंत्रणा समुद्रीय सुरक्षेसाठी तैनात आहेत. मात्र सध्या उरणच्या समुद्र किनाऱ्यावर बेधडकपणे सर्व कायदे पायदळी तुडवत मोठमोठी बांधकामे केली जात आहेत. केगाव दांडा समुद्र किनारी सर्वे नंबर 190/1 आणि सर्वे नंबर 190/2 या जागेमध्ये राष्ट्रीय सुरक्षा, नौदल आगार सुरक्षा, किनारपट्टी सुरक्षा दुर्लक्षित करून CRZ कायद्याचे उल्लंघनही केले जात आहे. या ठिकाणी 100 खोल्यांचे प्रशस्त पंचतारांकित हॉटेल उभे राहत असून याला परवानगी दिली कुणी, हा सवाल गुलदस्त्यातच आहे. मात्र यासाठी ग्रामपंचायत, ग्रामसेवक, सरपंच, शासकीय अधिकारी राबत असल्याचे म्हटलं जात आहे. एरवी खटाऱ्याने किनाऱ्यावरील वाळू उपसा होत असल्याची माहिती मिळताच धडक कारवाई केली जाते. मात्र प्रशस्त उभ्या राहणाऱ्या इमारतीकडे दुर्लक्ष का केले जात आहे, असा सवाल उरण तालुका मराठी पत्रकार संघाने उपस्थित केला असून या संदर्भात तात्काळ कारवाई व्हावी यासाठी संघटनेने उरण तहसील कार्यालयात लेखी तक्रार अर्ज केला आहे. प्रामुख्याने केगाव, चाणजे, नागाव ग्रामपंचायत व मोरा नगरपालिका हद्दीत मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामाचे साम्राज्य उभे राहिले आहे. या ठिकाणी येणारा प्रत्येक संबंधित अधिकारी कोणतीही कारवाई न करता बदलून जात आहेत, मात्र कारवाई कधीच होत नाही. त्यामुळे अधिकारी वर्गाकडे संशयाने पाहिले जात आहे. तालुक्यातील समुद्रकिनारी मोठ्या प्रमाणात CRZ कायद्याचे उल्लंघन करून मोठमोठी अनधिकृत बांधकामे भर समुद्रात उभी राहत आहे. याकडे सर्व शासकीय यंत्रणा अर्थपूर्ण दुर्लक्ष करत आहेत, असेही संघटनेकडून म्हटले जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.